जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात पनवेल शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जोरदार निषेध मोर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी महाड चवदार तळा ठिकाणी मनुस्मृती ग्रंथाचे दहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर फाडण्यात आल्याचे समोर आल्याने घडल्यामुळे या घटनेच्या विरोधात पनवेल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणाबाजी करत मनोभावे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तर नौटंकी व जोकर नेते म्हणत जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांच्या प्रतिमेस फाडण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात सर्व ठिकाणी पक्षातर्फे निषेध मोर्चे आंदोलन करण्यात आले. अशा चुका अक्षम्य असल्याचे प्रतिपादन प्रदेश सरचिटणीस शिवदास कांबळे यांनी महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई चव्हाण, रत्नमाला प्रभाकर, प्रदेश सचिव रचना कदम, रेखाताई दांडेकर, किरण अढांगळे, वंशिका पडवळ, स्मिता सोनवणे, पदाधिकारी व अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आव्हाडांचा निषेध असो,
न बघता एखादा माणूस येऊन सांगतोय की आपण कोणाचा फोटो फाडतोय, तरीसुद्धा त्यांनी तो फोटो जाणून बुजून फाडलाय. हे तर माझं युवती संघटना आणि सगळ्या महिला संघटनेचं माझं हेच म्हणणं आहे की त्यांनी हे जाणून बुजूनच केलेलं आहे आणि या बाबतीत माझा ह्यांच्यावरती जाहीर निषेध आहे.
याचं म्हणजे की जितेंद्र आव्हाडांचं पहिल्यापासूनच भूमिका राहिली आहे की ते एक स्टंटबाजी करणारे एक नेतृत्व आहे आणि राजकीय पोळी भाजण्यासाठी ते काही ना काही स्टंटबाजी करत असतात. तशी आजचा हा जो मनुस्मृतीवादाचा जो काही एवढा गंभीर प्रश्न आहे त्याच्या विरोधामध्ये बोलत असताना, त्याच्या विरोधामध्ये काही चळवळींमध्ये सहभागी होत असताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडलेला आहे. हा कुठे ना कुठे त्यांच्यामधला जो पण काही एक जोकर आहे आणि त्यांच्यामधला जो पण काही उत्स्फूर्त आणि त्यांना जो काही स्टंटबाजी करताना जो उत्साह असतो तो त्यांना कुठेतरी अडलेला आहे, असं माझं हे प्रामाणिक मत आहे. राहिली गोष्ट, जितेंद्र आव्हाडांनी याच्या आधीही भरपूर काही स्टंटबाजी केलेली होती, ते आताही करत आहेत. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण कोणामुळे आहोत ह्या देशामध्ये, आपल्याला पदवी जी डॉक्टर मिळालेली आहे ती कोणामुळे मिळालेली आहे आणि आपण दलितांसाठी जे काम करत आहोत, दलितांचं मुलगा म्हणून तुम्ही काम करत आहात. मी एक दलितांची लेक म्हणून या राज्यामध्ये काम करत आहे, ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आणि यांच्या संविधानामुळे करत आहे. याची त्यांना मला असं वाटतं कुठेतरी भूल पडलेली आहे आणि याचा मी जाहीर निषेध व्यक्त करते. आव्हाडांचा निषेध असो.